नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनलवरती. ही आहे सोयाबीनची अनुष्का व्हेरायटी, बघू शकता तुम्ही. ही व्हेरायटी सेमिला सीड्स या कंपनीची येते आणि या व्हेरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे हे 95 दिवसात कापणीला येऊन जाते. तुम्ही बघू शकता की या व्हेरायटीची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये झाली आहे, फांद्या पण भरपूर केल्या आहे आणि फुलं बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा फुलं, ही पांढऱ्या फुलांची व्हेरायटी येते आणि हिला चार दाण्याच्या शेंगा भरपूर राहतात. 70% चार दाण्याच्या शेंगा लागतात हिला. नवीन व्हेरायटी आहे आणि मी पण यावर्षी पहिल्यांदा लावलेली आहे. इथे माझ्या 3 बॅग आहे. हे बघा, 3150 रुपयाची बॅग येते आणि 25 किलोच्या पॅकिंगमध्ये येते. ही व्हेरायटी उत्तम क्वालिटीची आहे आणि पांढऱ्या फुलांची. तर आता मी याच्यावरती एक फवारणी झाली आहे माझी, ज्याच्यामध्ये मी फुलांसाठी माझी एक फवारणी झालेली आहे या व्हेरायटीवरती. इथे मी पहिल्या फवारणीमध्ये 12 61 00 प्लस बुरशीनाशक साप, तिसरं म्हणजे पूर्वाचं ग्रोवर आणि एक अळीनाशक. अळीनाशक म्हणून मी इथे इमॅमॅक्टिन बेंझोइल वापरलेलं होतं. हे बघा, आणि हे उत्तम रिझल्ट आहे या फवारणीचे माझे. तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल आणि सोयाबीन कपाशीचं उत्पन्न बघायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ बघायला मिळेल. आणि कमेंट करून सांगा ही व्हेरायटी तुम्हाला कशी वाटली आणि या व्हेरायटीचं नियोजन तुम्हाला कसं वाटलं. ही पूर्ण लागवडीपासून तर काढणीपर्यंतचं नियोजन सांगणार आहे तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही किती उत्तम क्वालिटीची व्हेरायटी आहे, पांढऱ्या फुलांची आहे. हे बघा, आता मी दुसरी फवारणी काढणार आहे. पुन्हा तुम्हाला त्याचा व्हिडिओ पण मिळून जाईल की कशाची फवारणी काढायची, काय काढायची. हे बघा, धन्यवाद.